सर्वांचे आवडते आपले लाडके खासदार माननीय श्रीमंत छत्रपती श्री उदयनराजे भोसले यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना काहीतरी एक चांगल्या पद्धतीचं हार्दिक शुभचिंतन करण्याकरता त्यांचे निकटवर्तीय आणि कट्टर समर्थक श्री प्रशांत आहेरराव, माननीय नगरसेवक श्री प्रशांत आहेरराव यांच्या मित्रसमूहामार्फत आणि त्यांनी आज या ठिकाणी आयोजित केलेलं हे जे रक्तदान शिबिर आहे, हे रक्तदान शिबिर म्हणजे रक्त हे प्रत्येकाला हवं असतं आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातनं जे गरीब लोक आहेत त्यांना याचं अत्यंत चांगल्या पद्धतीनं उपयोग होतो. हे रक्तदान शिबिरची परंपरा ही 15 वर्षाची आहे आणि श्री माननीय नगरसेवक प्रशांत आहेरराव हे आदर्श चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष आणि संस्थापक आहेत. त्याप्रमाणे GTPL साताराचे ते केबल संघटनेचे प्रमुख आहेत. असे अनेक त्यांचे उठावदार कार्य आहेत. आज या अनुषंगानं मी आणि माननीय नगरसेवक प्रशांत आहेरराव आणि त्यांच्या सर्व मित्रसमूहामार्फत श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना अभिष्ट चिंतन करतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो.
नमस्कार. सातारा जिल्ह्याचे खासदार माननीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त आज नगरसेवक माननीय प्रशांत आहेरराव यांनी आज रक्तदान शिबिराचा कार्यक्रम घेतलेला आहे. उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. आतापर्यंत जवळजवळ 101 लोकांनी रक्तदान केलेलं आहे आणि मी आमच्या अक्षय ब्लड बँक सातारा मार्फत सर्व रक्तदात्यांचे मनापासून आभार मानतो. तसेच महाराज साहेबांना सुद्धा या निमित्तानं वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि असेच सहकार्य अजूनही रक्तदान शिबिराचा कार्यक्रम चालू आहे, अजूनही रक्तदाते येतच आहेत. सर्वांना मी असंच आवाहन करतो की आपण येऊन सुद्धा रक्तदान करून त्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद. एकूण आतापर्यंत 120 रक्तदाते यांनी रक्तदान करून सहकार्य केलेलं आहे.
त्यांचे कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज व त्यांचे थेट 13वे वंशज खासदार श्रीमंत छत्रपती उदयन महाराज यांचा आज वाढदिवस. उदयन महाराजांनी कायमच छत्रपती शिवाजी महाराज यांना आपले आदर्श मानले आहे. एखाद्या धनिकापेक्षा गोरगरिबाला मदत करणे ही त्यांची विचारधारणा आहे. अशा जाणत्या राजाला वाढदिवसानिमित्त लाख लाख शुभेच्छा. त्यांच्या वाढदिवसानिमित्त सर्वत्र विविध विविध कार्यक्रमांचे आयोजन केले आहे व संपूर्ण जिल्ह्यात उत्सवाचे वातावरण आहे. श्री प्रशांत मुरार आहेरराव गेली 15 वर्षे उदयन महाराजांच्या वाढदिवसा दिवशी श्री शाहू मंडळाच्या क्रीडांगणाच्या आवारात रक्तदान शिबिराचे आयोजन करतात व आज देखील भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले आहे. विज्ञान कितीही पुढे गेले तरी कोणत्याही कारखान्यात रक्त तयार होत नाही. रक्तदान हेच आहे जीवनदान व ते वाचवते दुसऱ्याचे प्राण. श्री प्रशांत आहेरराव, माजी नगरसेवक, संचालक GTPL cable network, अध्यक्ष आदर्श चॅरिटेबल ट्रस्ट सातारा, विश्वस्त श्री शाहू मंडळ राजमाची सातारा, तसेच अध्यक्ष बॉडी बिल्डिंग असोसिएशन सातारा असं हे व्यक्तिमत्व आहे. श्री शाहू मंडळाच्या क्रीडांगणात त्यांचे फार मोठे मोलाचे योगदान आहे. समाजात आपण घडत असतो, प्रगती करत असतो, असे असताना आपण समाजाचे देणेही लागतो ही भावना मनात ठेवून श्री प्रशांत आहेरराव कार्यरत असतात व ते खासदार छत्रपती उदयन महाराजांचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. आजच्या या कार्यक्रमास अक्षय ब्लड बँकेचे मोलाचे सहकार्य लाभले आहे व त्यांच्या टीमचे कौतुक करावे तेवढे थोडेच आहे. रक्तदान शिबिरास प्रचंड प्रतिसाद मिळालेला आहे आणि जवळजवळ 100च्या वर व्यक्तीने रक्तदान केलेले आहे. श्रीमंत छत्रपती उदयन महाराजांच्या वाढदिवसानिमित्त आज सायंकाळी श्री शाहू मंडळाच्या क्रीडांगणावर गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे देखील वाटप श्री शाहू मंडळाचे उपाध्यक्ष श्री सुरेश उर्फ नंदकुमार महाडिक करणार आहेत. मी श्री शाहू मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांच्या तर्फे व परिसरातील सर्व नागरिकांच्या तर्फे खासदार श्रीमंत छत्रपती उदयन महाराजांना हार्दिक शुभेच्छा देतो व त्यांना उदंड आयुष्य लाभो ही परमेश्वराजवळ प्रार्थना करतो.